जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरे माऊली. तर आज माझ्याकडून व माझ्या इंस्टाग्राम फॅमिलीकडून सर्व माऊली भक्तांना व राम भक्तांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आई वडिलांची सेवा आणि माऊलींची सेवा करत चाला, सगळं काही भेटतं एवढं सांगतो. आणि कमेंटमध्ये शेवटला लिहा हर हर महादेव, रामकृष्ण हरे माऊली, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र, रामकृष्ण हरे माऊली. तर आज आषाढी एकादशी निमित्त तर लहान पोरांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सर्वजण उपवास धरता. मी सायकल यात्रा करतोय तरी पण मी आज उपवास धरला का की वर्षातून एकदाच आषाढी एकादशी ती, म्हणून मी आज उपवास धरलेला आहे. तर एवढं सांगतो आणि शेवटला कमेंट मध्ये लिहा जय हरी माऊली, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावना बहिणीनं, जे की खूप दिवसापासून इच्छा होती, जे की योगायोग त्यांची माझी भेट झाली. म्हणजे मी दोन ते तीन दिवस झाले त्यांना मी कॉल केला, त्यांची तब्येत ठीक नव्हती, पण डबरूला बघून मला एवढा आनंद झाला का भरपूर दिवसापासून भेटायचं होतं अर्जुन भाईला आणि डबरूला. तर अर्जुन भाईचं ऐकतंय ते डबरू आता ते मग माझा हात येतोय, पण ते हात टोचताय, पण ते ड- अर्जुन भाईच्या हातावर जाईन तेव्हा माझ्या हातावर येतील ते.
काट रहा है। आजा आजा।
बघा डबरूचं प्रेम आणि अर्जुन भाईचं प्रेम.
जा जा, आ गया।
आजा. पा डबरू त्यांच्या हातावरून माझ्या हातावर आलं. तर अर्जुन भाईला विचारू, कुछ हमारे बोल सकते हैं कुछ हमारे लिए?
तो भाई लोग बहुत दिन से मिलने के लिए थे, तो अभी मैं मिला हूँ भाई से, बहुत अच्छा लगा भाई से मिलके। दो चार दिन से बातचीत हो रही थी कॉलिंग पे, और मेरी तबीयत खराब थी इसलिए मैं हॉस्पिटल में था। बाकी डब्लू लेके अभी मैं निकल रहा था और रास्ते में मिले तो बहुत अच्छा लगा भाई लोगों से मिलके। तो जितना हो सके उतना सपोर्ट करें और भाई लोगों का अपना प्यार ऐसे बनाए रखें और उत्तराखंड में कोई दिक्कत नहीं आनी चाहिए, जैसे कि मेरे को कोई दिक्कत नहीं आती है, और अच्छे से सपोर्ट करना।
तर एवढंच, कमेंटला शेवटमध्ये लिहा हर हर महादेव, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
साहेब गुरुद्वारमध्ये चहा बी घेतला. आपली सायकल इकडे लावलेली, जे की आपण इथून आता रिटर्न केदारनाथसाठी जाणार आहे. सध्या आपण हेमकुंड साहेब गुरुद्वारमध्ये आहे, जे की आपण आता चहा घेतोय. सकाळपासून चहाच घेऊन राहिलो. आज आषाढी एकादशी आहे त्यामुळे. तर इथून जे की हेमकुंड साहेब गुरुद्वार पासून ट्रॅक चालू होऊन जातो वरती.